तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
भारतीय जनता पार्टीच्या mohol तालुका ग्रामीण अध्यक्षपदी रमेश माने यांची निवड. पेनूर गावचे माजी सरपंच व सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे रमेश माने यांची निवड झाल्याबाबत सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव. सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या mohol तालुक्याच्या ग्रामीण दक्षिण मंडळ तालुका अध्यक्षपदी पेनूर गावाचे माजी सरपंच रमेश माने यांची भाजपच्या वरिष्ठ स्तरावरून निवड झाली असून mohol तालुका ग्रामीण दक्षिण मंडळ यासाठी अनेक जण इच्छुक होते, पण भारतीय जनता पार्टीमध्ये केलेले काम व भाजपाच्या वरिष्ठ स्तरावर नोंदवले गेलेले कार्य तसेच समाज कार्यामध्ये अग्रेसर असणारे रमेश माने यांची निवड झाल्याबाबत त्यांचे mohol तालुका व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याबाबत नूतन mohol तालुका अध्यक्ष ग्रामीण दक्षिण मंडळ रमेश माने यांनी सांगितले की या पदाला योग्य न्याय देण्याची माझी भूमिका असून आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व योजना व भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाचं काम करणार असल्याचं यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. या निवडीबाबत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सोलापूर भाजपचे जिल्हा अध्यक्ष आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, वरिष्ठ भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, माजी तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण या सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे. रमेश माने, नूतन तालुका अध्यक्ष, दक्षिण मंडळ.